वड्डी येथील जनरल स्टोअर्सला अज्ञाताने लावलेल्या आगीत साहित्य जळून खाक, 3 ते 4 लाखाचे नुकसान, अज्ञातावर मिरज ग्रामीणमध्ये गुन्हा दाखल. मिरज तालुक्यातील वड्डी ढवळी रस्त्यालगत असणाऱ्या जनरल स्टोअर्स दुकानाला रात्री आग लागल्याची घटना घडली. या आगीत विक्रीचे सर्व साहित्य जळून खाक झालेलं आहे. पीर पाशा अब्दुल्ला अझीज पाटील यांच्या मालकीचं हे सत्य किराणा अँड जनरल स्टोअर्स असून मध्यरात्री 2:30 ते 3 वाजण्याच्या सुमारास अज्ञाताने आग लावल्याचा संशय व्यक्त केला जातो आहे. या आगीत सुमारे 3 ते 4 लाखाचे नुकसान झालेलं आहे आणि याची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस प्रशासन आणि अग्निशामक दाखल झालेले आहेत. अग्निशामक दलाच्या जवानांनी आगीवर पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. दुकानाच्या मागच्या बाजूला पाठीमागून पत्रा तोडून अज्ञाताने आग लावल्याचा संशय व्यक्त केला आहे. याबाबत पीर पाशा पाटील यांनी मिरज ग्रामीण पोलिसात तक्रार दिलेली असून अज्ञातावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Waddi.